कार, आज खऱ्या अर्थान गोव्यात दुधसागर टूर ऑपरेटर एक आनंदाची पोस्ट असा आईच्या दुधसागर सफरही सुरू जाता त्या निमित्त काल आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बाब दामू नाईक हा काही पदाधिकारी मुख्यमंत्र्याक मेळ्ले आणि मुख्यमंत्र्यान मागी बेगोबेग दुधसागर वॉटरफॉला वच काल अधिकाऱ्यांक सांगून त्याची ऑर्डर झाली मुख्यमंत्र्या म्हटले की त्यांची वेबसाईट त्यांव पहिली चाललेले आणि काल मुख्यमंत्र्याक सांगला हा असं तसे चालू कर ऑफलाईन झाले ऑफलाईन पण चालू कर दुधसागर एक जो चालू जाय त्या खातीर आमचे मनस मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत त्यांचा पूर्ण पाठिंबा असा सपोर्ट आसा ते आसा आणि केले तीन चार महिने हे वॉटरफॉल बंद आशिले पावसाक लागून ते खऱ्या अर्थाना सुरू जाता दुधसागर टूर ऑपरेटराकडे मागता सगळ्यांनी पुण्या गोविंदान, आयच्यान लोकांची व्यवस्था करची वयर वचपाची आणि शांतता तुम्ही हे करतले आणि सगळे टुरिस्टांक वेलकम करतले आणि गावचा सगळ्यांचा सोबत एका आसतलो आणि सगळ्या टूर ऑपरेटर परत एक फट शुभेच्छा हो सिजन सुरू जाता आणि बरे भाषेन त्याचबरोबर बरे भशेन तुम्ही हो सिजन सुरू करतले त्याचबरोबर स्थानिक आमचे आमदार आमकां सदांच पाठिंबा आसतलो आमचे टुरिझम मंत्री आसूं आमचे वनमंत्री आसूं मुख्यमंत्र्याचं म्हणून तो अस सगळ्या सगळ्याचे सहकार्याने व्यवस्थित हे टूर ऑपरेटर आयच्या सुरू झाले सगळ्यांक दिवप